कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लांडगा वाघाचं कातडं पांघरून वाघ होऊ शकत नाही. याला वाघाचा काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया. हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में? अंबादास ऐका. अरे यांना मी सांगतो, अरे हे जाऊन हे जाऊन हे जा हे गेले होते तिकडे, हे गेले होते, हे गेले होते, लोटांगण घालून आले, लोटांगण घालून आले आणि म्हणाले मला वाचवा, मला वाचवा, आणि पुन्हा पलटी मारली, पुन्हा पलटी मारली. आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले, यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडं म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू, इकडं आल्यावर पलटी मारली. आणि या बीजेपीच्या देवेंद्र फडणवीस, ए देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर, आशिष शेलार या चार लोकांना जेलमध्ये टाकणार होते. जेलमध्ये टाकून महाविकास आघाडी सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते. त्यावेळेस मी यांचा डाव मोडला, यांचा टांगा पलटी करून टाकला, यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीचं सरकार आणलं.
बसा जरा,
महायुतीचं सरकार. बसा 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 बसा.
बसा, आपण खाली बसा जरा.
औरंगजेबी विचार तुम्ही सोडा. औरंगजेबीचे और औरंगजेब, अरे तुम्ही, अरे तुम्हाला नोटीस आली, तुम्हाला नोटीस आल्यानंतर तुम्ही गेले.
परिणय फुके बसा, मंत्री महोदय खाली बसा, बसा आपण परत साहेब खाली बसा, आपण जागेवर बसा जरा. मी आपल्याला, आपण जागेवर बसा,
हे एक मिनिट, तुम्ही बसा खाली, तुम्ही बसा,
आपण बोला, बसा ना जरा. आपण का उभे आहेत, आपण का उभे आहेत, बसा ना जरा आपण. हेमंत पाटील जरा खाली बसा, गिरीश महाजन, गिरीश महाजन आपण खाली बसा, परिणय फुके खाली बसा, हेमंत पाटील खाली बसा, आपण बसा जरा, सगळे खाली बसला ऐकतात.
तुम्ही बसा. तुम्हाला अरे
उपमुख्यमंत्री सरकारची भूमिका टू एटी नाईनच्या अनुषंगाने आपल्याला देत आहेत. मला वाटतं की त्यांचं बोलणं कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया, परंतु शासनाची भूमिका आपल्या टू एटी नाईनच्या अनुषंगाने जर बोलले असतील तर आपलं नाव घेतलं नाही, आपण कोणत्या मुद्दे बोलणार?
तुम्ही अरे सत्तेसाठी हे लाचार झाले. सत्ता सत्ता मिळावी म्हणून तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलं त्या काँग्रेस बरोबर बसले.
बसा ना, आपण जरा बसा ना खाली.
औरंगजेबी विचार तुम्ही घेतले, बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवाजी महाराजांचे विचार सोडले. अरे तुम्ही काय शंभूराज. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आणि या Eknath Shinde ने धाडस केलं, शिवसेना वाचवली, धनुष्यबाण वाचवला, म्हणून ऐंशी पैकी साठ जागा आल्या. तुम्ही शंभर लढवल्या, वीसच जागा आल्या तुमच्या, बरोबर? आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे, जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय, जनतेने तुमची जागा दाखवली आहे,
आपण जरा बसा, आपण बसा खाली. विरोधी पक्षनेते आपण जरा बसा,
जनतेने तुमची जागा दाखवली आहे.
बसा.
आणि तुमच्यात हिंमत असेल तर सांगा.
मला वाटतं त्यांचं उत्तर सुरू. आपण ज्या जो ज्या वेळेस आपण असं करणार, टॉर्चर करणार, त्यावेळेस आपण भाषणामध्ये व्यत्यय येत असताना दोन्ही बाजूच्या सदस्यांनी असं उभं राहणं योग्य नाहीये.
औरंग लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याकूब मेमन याकूब मेमन याची कबर सजवली.
त्यामुळं आपण आपण जरा जागेवर बसा.
तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत पाकिस्तानचे झेंडे नाचवले, तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
मंत्री महोदय आपण खाली बसा. गिरीश महाजन साहेब खाली बसा. आपण गिरीश महाजन खाली बसा.
अरे हिंदुत्वाचं नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून या Eknath Shinde ने धाडस केलं, हिंदुत्वाचं सरकार आणलं, हिंदुत्वाचं सरकार, बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आणलं. अडीच वर्ष आम्ही महायुतीचा कारभार केला, अडीच वर्ष महायुतीचं सरकारने काम केलं, म्हणून तुमचा विरोधी पक्ष नेता पण गेलं. अरे तुमचं काही गेलं. आणि तुम्ही तुम्हाला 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 नाही तुम्हाला तुम्हाला जेव्हा अरे एक एक अंदर की बात है. सभापती महोदय, मला मला एक एक गोष्ट बोलायला सांगा.
बोला बोला, आपण शॉर्टकट कर जरा.
सभापती महोदय, यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले.
नागपूरच्या विषयावर बोला आपण.
मला मला माफ करा, मोदी साहेबांना भेटले, मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो, पुन्हा येतो, इकडे येऊन पलटी मारली. तुम्ही पण गेले होते, तुम्ही पण गेले होते. तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते, तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा. नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली. ही मला गोष्ट माहित आहे, मला माहित आहे. आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला, आम्ही जे केलं ते खुलेआम केलं, आम्ही जे केलं खुलेआम केलं, आम्ही लपून छपून गेलो नाही. जे केलं, जेव्हा शिवसेना धोक्यात आली, धनुष्यबाण धोक्यात आला, बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले, हिंदुत्व धोक्यात आलं, तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले, त्यावेळेस आम्ही आम्ही सरकार पलटी केलं. तुमचा तुमचा टांगा पलटी करून टाकला, तुमचा टांगा पलटी केला. अरे शेर का अरे त्याला वाघाचं हे करायला हे करायला वाघाचं काळीज लागतं, वाघाचं काळीज लागतं. अरे लांडगा वाघाचं कांदड पाकून, एक मिनिट एक मिनिट, लांडगा वाघाचं कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही. याला वाघाचं काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया. हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में? अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया, जनता ने दिखाया, तुम्हारी जगह दिखा दी. तुम्हाला विधानसभेच्या जागा शंभर लढवल्या, वीस जिंकल्या. या पठ्ठ्याने ऐंशी लढवल्या, साठ जिंकल्या, साठ जिंकल्या. अरे तुम्ही काय लढवणार? तुम्हाला भूमिका बदलली.